त्या केंद्राकडून culture घेऊन गेल्यानंतरचे मग तुमचे अनुभव सांगत राहायचे, बाबा आम्ही आलो होतो इथं यांच्याकडून culture.
नमस्कार, मी परमेश्वर फुलाजी जंगिलवाड, राहणार चेनापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील अ, शेतकरी आहे. आज मी येथे अ, पोखर्णी येथे अ, कृषी विज्ञान केंद्र अ, नांदेड येथून जवळच चार पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या पोखर्णी येथे आलेलो आहे. आणि इथं इथले जे अ, जायभाये सर आहेत त्यांच्याकडून खूप आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन भेटते. त्याचप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी इथून E M culture घेऊन गेलेलो होतो आणि त्या E M कल्चरपासून पुन्हा अ, त्या E M कल्चरचं मल्टिप्लाय केलं. मल्टिप्लाय करत असताना मी अगोदर वीस लिटरच्या एका जारमध्ये सुरुवात केली. वीस लिटर पाणी एकदम अ, तापून घेतलं. तापून नंतर थंड झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये गूळसुद्धा त्या अगोदर गरम पाण्यामध्ये तापून घेतला. अदर मार्क मायक्रो ऑर्गॅनिझम जे पाण्यात असतील किंवा गुळामध्ये असतील ते पूर्ण मारून टाकले. नंतर ते थंड झाल्याच्या नंतर सर्व द्रावण एका वीस लिटरच्या पाण्याच्या जारमध्ये ओतून घेतलं आणि जवळजवळ अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर त्याचं टेम्परेचर पूर्ण कमी होजेपर्यंत नंतर त्याच्यामध्ये सरांनी दिलेलं E M culture जे आहे ते त्याच्यात टाकलं आणि लगेच बारा तासाच्या नंतर लगेच त्याच्यात प्रक्रिया सुरू त्या ड्र जारमध्ये प्रक्रिया सुरू व्हायला सुरू झाली. आणि जे त्याचे चार एकूण जीवाणू आहेत ई एममध्ये, ईस्ट असेल आणि लॅक्टोबॅसिलस दुसरा असेल आणि तिसरा म्हणजे अ, जे फोटोसिंथेसिस करणारे जीवाणू आहे आहेत बॅक्टेरिया ते, आणि चौथा एक, असे एकूण चार बॅक्टेरिया ई एम द्रावणामध्ये आहेत. आणि ती फर्मेंटेशन होता वेळी फक्त बारा तासाच्या आतच त्याचं फर्मेंटेशन चांगलं झालं. आणि त्यानंतर मी त्या त्या ई एम द्रावणाचं एक ट्रायल म्हणून मी माझ्या हळद पिकामध्ये वापरून पाहिलं. ते तीन ते चार दिवसामध्ये काय झालं की ते जे जमिनीमध्ये हानी हानिकारक बॅक्टेरिया होते ते संपले. त्याच्यानंतर माझ्याकडं पी एच मीटरसुद्धा आहे. पी एच मीटरनं अगोदर मी त्या मातीचं पी एच तपासला होता, ते जवळजवळ साडेसातच्या थोडा पॉईंट वरनं दाखवू लागला. आणि यम द्रावण टाकल्या यम द्रावण त्या जागेवर टाकल्याच्या नंतर परत पी एच मीटर लावून पाहिल्याच्या नंतर ते पावणे सातपर्यंत दाखवत होतं. एवढा चांगला रिझल्ट आला. आणि त्याच्यानंतरचा तिसरा उपयोग म्हणजे हळदीची जे पानाची रुंदी होती आणि लांबी पानाची, ती त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला निदर्शनात मला.